फेकायचं होय आता काम.
चला, आपण एक खेळ खेळायचा बरं का.
खेळायचा खेळायचा.
काय खेळायचं त्यात सांगतो मी.
हा हा हा
हे आपला टॉर्च असणार, हे आपण असा वरनं खाली सोडायचा.
हा
असं खाली पडला ना, असं इथल्या इथं सोडायचा.
फॅन बंद कर.
फॅन फॅन बंद करा
फॅन बंद कर. असा टाकायचा. ज्याच्याकडे तोंड असेल ना त्याचं, त्या ज्याच्यावर राज्य आहे त्यांनी हे ज्याच्याकडे तोंड आहे त्याचं चांगलं एक गोष्ट सांगायची. हा हा मग जीवानी
हा. शिल्पा खरं बोल.
थांब जरा, माझ्यावर राज्य आहे.
मम्मी म्हण.
हो, तिच्याकडे आलं. मी एक चांगली गोष्ट सांगायची तुझी बरं का. शिल्पा खरं बोलते. विचार
खरं बोलते.
असं नाही विचारायचं.
मग
नाही नाही, आता तुझा डाव. आता वरनं टाकायचं आणि चांगली गोष्ट सांगायची, वाईट नाही. कोणाकडे गेलं?
बघ तुझे
हा सांग.
तिकडे गेले. कोणाची हिजी का तिची?
कोणाकडे आलं? सारथीकडे का?
तिकडं तर
हा, सांग.
दीदी खरं बोलती.
त्याकडे विचारायचं नाही.
तसं नाही म्हणायचं, दुसरी सांग कुठली चांगली गोष्ट.
दीदीचं काय तुला आवडतं ते सांगायचं.
हा,
दीदी स्वभावाने चांगली.
अरे वा वा वा. चला तुझा नंबर.
दीदी स्वभावाने चांगली आहे.
सुजित.
हा सांगा.
सुजित फार प्रेमळ आहे.
अरे वा वा वा.
थांबा, विचार करू द्या कोणी कोणाचं काय कोणाचं काय.
इतक्या वेळ काय केलं?
खाली पडल.
हा सारथीकड.
तुझ्या सारथी.
सार्थिकाकडे गेले.
हा सांगा.
सार्थिका खूप मायाळू आहे.
अरे वा, मायाळू आहे. चला,
तुम्ही काय सांगायचंय?
काय पण अचानक जे आठवल ते चांगलं सांगायचं. सारथी सांगा.
अक्षर सांगा.
चांगलं सांगायचं, वाईट काय सांगायचं नाही. हा. एक तरी असेल की चांगली गोष्ट. एक पण नाही.
सारथी अं, नाही का?
ती नाही, ती नाही, तिचा अनुभव सांगायचा. आपला आपला आपण सांग.
हा, काय तुला मदत केलेली किंवा तिने काय केलं, तिला बघून तिने काय केलं तुझ्यासाठी
तुला अशी एक चांगली आठवती का गोष्ट तिच्याबरोबर?
काय नाही करत.
सांग.
नाहीच.
अक्षर सांग.
बर चल, तू नंतर सांग.
आणि खायला वगैरे नाही बाई आणून देत तुला.
हा घे. चला टाका.
कोण? सारी मम्मी.
माझ्याकडे आलं. त्याच मागचं आलं.
नाही, इकडंच नाव आहे की यात, इकडं कोणाकडं सांग.
असं
चांगलं काय बी एक सांगायची एक गोष्ट.
अगं हे सांगणार, अय, हे सांग.
नाही नाही, ही जाय बघ आपल्या हिच्यावर आहे.
नाही, ती सांगणार ज्याने टाकायचं ते.
सांग की.
मम्मीच काय?
अक्षर चांगलं आहे. अरे वा वा वा. परत माझा डाव. सारथीकड ना?
नाही चालेल.
सारथी अभ्यासात हुशार आहे.
हम्म.
नीट वरनं टाक.
शिल्पाकडेच गेलं.
सांग शिल्पाचं.
मम्मी लय चांगली, लय चांगली आहे.
अरे वा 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 वा. सारा शरू बद्दल सांगायचं.
शरू शरू खूप ऍक्टिव्ह आहे आमची.
अरे वा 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 वा.
अयो लय
काय पण अचानक सुचल ती सांगायचं.
अजून बी आठवण आहे.
सुला ती ती
हा, चला जावा चला. ती करतो की मी बंद.
तुला.
हा परत हा सांग. आपल्याला नाटक हात हात हाताची कडे गाडी.
आपल्या
हा.
आता काय
जे आता सांगत होता ते सांग की गोष्ट.
म्हणजे असं म्हणजे असं नाटक करायचंय की आपण आता शाळेत हे पास झाला, तुम्ही पास झाला, हे पास झाला, मी पास झाला, पण हे नापास झाला.
आपल्याला अं, शाळेत जायचं. अय्यो, झालाय. थांबा. ह्यो मी पास झालो, ह्यो पास झाला, तुम्ही पास झाला, ह्यो ह्यो पण पास झाला, मी पण पास झालो आणि ह्यो नापास झाला.
हम्म.
मग ह्यो नापास झाला, मग येऊन ह्यो इथं रुसून बसणार आणि
हा
आणि आम्ही सगळे जी पास झाले तिकडे जाऊन
आम्ही तिकडे जाऊन तिथं ना- नाचणार, हे करणार आणि हे इकडून उदार एन्जॉय करणार आम्ही तिकडं.
एन्जॉय करणार,
आणि मग ते हे करणार, आम्ही उदास बसणार आणि आम्ही त्यांच्यापाशी आम्ही त्यांच्यापाशी येणार, त्या त्याच्यापाशी ह्याच्यापाशी.
उदास इथं बसणार रडत. त्याला म्हणून काय झालं,
आणि काय झालं मित्रा, तो म्हण तो म्हण तो सांगणार अं, आम्ही नापास झालो आता मग अं, माझे आई बाप मला काही अं, माझ्याशी हे होईल,
तो सांगत मी नापास झालो,
मारणार, रागावणार, नाराज
मारणार, घराबाहेर होणार.
रागावणार, मला नाराज होणार, मला बोलणार नाही,
होणार. हम्म.
बोलणार नाही तर असं मग अं,
मग तुम्ही काय सांगणार त्याला?
आम्ही म्हणणार की तुम्ही अभ्यासच नसताना केला, त्यामुळे तो नापास झाला.
आम्ही म्हणणार आ- तो अभ्यास जास्त करणार, अभ्यास जास्त कर, असं अं, शिक, अं, मोठा हो, शिकून हे हो.
पण आता पुढं काय मग?
आता परत ती नापास झालाय आता सांगू नको.
मग त्या मग त्या उठणार,
आम्ही आता तुमच्या आईला आई वडिलांना सांगणार आम्ही आता काय ह्याला करू नका, हे करा अं, सांगणार आम्ही. मग अं, मग त्याचे आई बाप त्याला त्याला माफ करणार, मग त्याला घरात येणार.
मग त्या उठणार आणि जाणार डायरेक्ट अभ्यास करायला बसणार.
ओके, अरे रेडी, ऍक्शन.
चल
परत म्हण.
आपल्या मित्राच्या घरी कोणतरी आजार आहे, चला आपण त्याची मदत करू. तो रडतो.
चल. काय झालं मित्रा?
काय झालं? माझी बहीण आजारी आहे,
हा.
चला आपण दवाखान्यात घेऊन जा.
दवाखान्यात नेऊ चल. चल.
इकडे दवाखाना आहे,
कुठं? हा.
इकडे डॉक्टर आहेत.
उतरा.
आधी पैसे भरायला लागल.
डॉक्टर, ह्याला हार्ट अटॅकचे लक्षण आहेत. अ, अ, ह्याला उपचार करा ह्याच्यावर लवकर.
नाही, आधी पैसे पाहिजे, मगच मी चालू घेतो.
डॉक्टर, आम्ही थोडं थोडं करून पैसे भरतो. जरा तुम्ही ट्रीटमेंट चालू करा.
चालू करा. आम्ही थोड्या वेळ बसव त्याला तिथं.
जा.
बसव, बसव ना
मी नाही मी नाही काय करणार,
नालायक
तिथं.
करणार.
उचल ना, बसव तिथं.
नलायक ए नलायक.
बा खाटाव बसव. डॉक्टर कुठे?
अरे
डॉक्टर मॅडम इकडे.
तिकडे काय घेते?
आम्हाला रडकी.
रड.
जा थोडं ट्रीटमेंट. अरे मला काहीच करायला नाही.
किती झाले तुमचे पैसे?
पैसे किती झाले?
झालं.
जावा तुमची घेऊन तुम्ही जा.
एक एक हजार पाचशे रुपये.
जावा, झालं.
एक हजार पाचशे रुपये.
झालं. फोन पे पाठवा.
डॉक्टरांना thank you म्हणा.
Thank you doctor.
Thank you doctor.
Welcome.
चला.
चल म्हातारा घे.